आता एक धक्कादायक घटना समोर येते. रिक्षातून उतरला आणि ट्रकनं त्याला चिरडलंय. आईसमोरच मुलाला ट्रकनं चिरडलं. ट्रकचालक पोलिसांच्या ताब्यात आहे. हिंगणा मार्गावरील ही धक्कादायक घटना सध्या समोर आलेली आहे. मुलाला शिकवणीवरून आटपून घरी घेऊन जात असतानाच 7 वर्षीय चिमुकल्याला आईसमोर भरधाव ट्रकनं चिरडल्याची अत्यंत दुर्दैवी घटना नागपूर जिल्ह्यातील हिंगणा नाका इथं घडली आहे. आहान सूरज नायक असं या चिमुकल्याचं नाव आहे. मुलाला चिरडल्यानंतर ट्रक चालक ट्रक घेऊन पळून गेला होता. मात्र घटनास्थळावरून काही अंतरावर MIDC पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्यामुळे धक्कादायक अशी घटना सध्या समोर आलेली आहे. आईसमोरच या मुलाला ट्रकनं चिरडलंय. हिंगणा नाका येथील टी पॉईंट इथं हिंगणाकडे जाणाऱ्या दिशेनं तो थांबला आणि त्यात मुलासह ऑटोतून खाली उतरली. ऑटोवाला पैसे देत असताना नागपूरहून हिंगणाकडे जाणाऱ्या या एका भरधाव ट्रकनं आहानला जोरदार धडक दिली. आहान ट्रकच्या समोरील चाकात आला आणि तो ट्रक काही अंतर आहानला फरफटत घेऊन गेला, ज्यामध्ये या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, अत्यंत दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. आईसमोरच या चिमुरडाला ट्रकनं चिरडलंय. ट्रक चालकावर कशा पद्धतीने कारवाई केली जाते?
नक्कीच जी घटना जी घडलेली आहे त्यामध्ये मुलाला शिकवणी म्हणजेच ट्युशन मधून जे आहे ते घरी घेऊन जात असताना आणि ऑटोमधून जे आहे उतरताना जे आहे ट्रकच्या खाली ते लहान मुलगा जो आहे तो चिरडला गेल्याचं आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे. आणि त्यानंतर जो ट्रक चालक आहे त्याला घटनास्थळी जे आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि MIDC पोलिसांमार्फत जे आहे त्याच्यावर जे कारवाई जी आहे ती करण्यात येताना पाहतो आहोत. अंकिता.
निश्चित धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.